सोडून.
नमस्कार. बायकोला झिंग्या खायच्या होत्या, आलो इकडं. बायको इकडं मच्छरदाणी घेऊन आले. हवाई जाम सुटले. संध्याकाळी आलो, दिवस गेलाय ना जरा बाहेर माग. गावची जीवनशैली आपली. आलो आज झिंग्या धरायला जवळ. चार पाच गळ पण टाकणार आहे. मासे धरते, पाहू किती लागता आणि झिंग्या किती भेटता पाहू आज. बायकोच्या झिंग्या खायची इच्छा पूर्ण होते का? ए, तयार आहे ना झिंग्या जोडाय? हा, चला.
नाचून आले ना.
मग जाता जाता तिकडेच जाऊ ना आता.
म्हणजे जायचा घेऊन आणि मेरा सोड जाऊन.
इकडे जाम हवा सुटले, दोन चारच भेटले. घे काढून दोन चार तेवढे. कुठं या कोणी नाही हा दिसत नाही.
एवढा पाऊस, एवढे याच्यात भेटले चार पाच म्हणजे झिंग्या बाया.
झिंग्या थोडा दिवस गेला ना, अंधार झाला. ते हातात घेऊ घे बघ.
त्या कोणी काय?
उड्याने भेटले दोन चार.
ती पिशी.
पिशवी कोणती? ती त्यांची पिशवी ही. त्याच्यात कशा घेते? टक मग जाऊ दोन घेता येते. टक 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 नाही जर.
त्याच्यात कशा हो झिंग्या?
ये त्याच्यात कशा म्हणजे आता घेईन त्याच्यात. राहू दे, जाऊ दे, दोन घेऊ नंतर. हे पिशवी घेतली, चालू झालं. चल. अजून थोडा खोल मिळाला होता, पण राहू दे चल. नाही, या झिंग्या उडत्या, चला पटापट जरा. हा, या झिंग्या. आता मग डोळा आम्हाला चार चार पाच काट.
कमरेचा काटा जाम.
मग झिंग्या खायच्या ना तुला काळा नाही. घे होते दगडी कोण हा घे.
लोटा रे.
हलवाय रे, घे ना ते दगड घे हंग तिकडं. घे घे. ओके, हलव दगड, हलव चांगले. उचल. हा ना, का बरं आले का? लय हवा. ते बाजूला गेलतो, जाम हवा आहे, काही झिंगे नाही. आता ना हे दगडा जुळून घेतो, दगडांना झिंग्या राहते. पाहू किती झिंगे राहते. घे या दगडा जुळून घे. चपला नका काढू, काचा राहता.
खोलाय का?
मी मध्ये राहू का कुठं? दगडा हलवाय जा आणि त्यांगून जा. हळू हळू होते दगडांपासून जा. मग हे काय घे, मी मध्ये राहतो, घे. वरूनच राहीन थोडे. घे आणि होते पण होते दगडा जुळून घे घे. दगडा हलवायला लागते.
काय?
दगड हलवा. दगड हलवले बरं, झिंगे आले अशा बारीक बारीक भेटायला लागले आता. असं हावरा पटकन घ्या निसून, लई धरायचे आता थोड्या झाल्या. फार अंधार झालाय. आलो पार तिकडून लांबून जोळीत जोळीत. हे दगडा जोळीत जोळीत आलो. तू इकडून घे आता, इडे जोडून घेतो बघू. या टाक या दगडा धर ना तू तिकडून. तशीच काल जात राहते काय माहिती. ही जोळी घेऊन जा जा. या टाईट करा ना, त्या पळायला पळून जातील तर तुम्ही जोळता. घ्या, आणा इकडं, आणा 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 आणा. थांब, आलो. हे असं हलवून मग झिंग्या उडत्या दगडाच्या. उठला बरं.
दगडांना काय त्रास नाही.
आले का?
घरी
अंधारात काय दिसत नाही झाल्या पार. उडते.
नाही, ते नाही दिसत.
नाही तर आपल्याला दिसत नाही. ह्या कोण इडा?
हे रे, दोन तीन.
हा, हे मस्त तव्यावर झिंग्या टाकल्या. काय काय टाकलंय? मिरची, हळद, लसूण. लसणात बनवले, लसणात झिंग्या बनवल्या बघा. मसाला टाकला का? मसाला टाकला, हलवून दे. लसणात झिंग्या बनवल्या. मस्त खायला झालं झिंग्या मस्त झणझणीत. आता खायला.